It's nice experience. Kindly visit to Upper Deck Resort at लोणावळा.
अरे मराठीत बोल भाई, आपलं मराठी चॅनल आहे यार, आपण मराठी आहोत.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, okay, sorry sorry, retake please.
परत सॉरी, माफ करा.
माफ करा मला परत आपण.
फुटेजसाठी हा काय पण करू शकतो हर्ष. हे बघा सदाशिव काका काय करायला,
एकदम झणझणीत झणझणीत वाटलं, झणझणीत.
मराठीत बोलायचं याच्यात.
झणझणीत.
भाव देणार तर मला सांगा. गुड मॉर्निंग गाईज, ट्रेकिंगला चाललोय. बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मस्त. बघा व्ह्यू. उठा रे, उठा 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 रे. अरे कभी चल. मस्त मौसम है. झोप नाही पूर्ण झाली. रात्री 4 वाजता झोपलोय. 4 बजे सोया है सब. तू कितने बजे सोया था? हा, अरे हा 11:30 झोपलाय रे, आणि आपण 4 वाजता. सर्दी झाले वाटत. सिनेमॅटिक व्ह्यू बघा, पूर्ण धुक्का धुक्का आहे, पूर्ण धुका धुका. आता तर आता वरती जायचे ट्रेकिंगला. ऑलरेडी आम्ही वरतीच आहोत आणि आता अजून वरती जायचं आहे. <clears throat> विनोद हे पण रेडी झाले आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत ट्रेकिंगला. विनोद बघा क्लायमेट बघा, पाऊस प्लस धुक्का, आणि आता आपल्याला एवढ्या वरती जायचं ट्रेकिंगला. तर कसं वाटतं तुम्हाला? कोण बोलतोय रे? गेले ट्रेकिंगला. चल चला तर गाईस निघतोय. बाकीचे गेल्यात, आम्हीच राहिलो वाटतंय. गुड मॉर्निंग गाईज, तर आम्ही पोचलो आहोत. ऑलरेडी आमची माणसं आलेत.
राम राम भाई सारा नाही.
सर्वांची झोप पूर्ण झाली का? सर कुठे आहेत?
चाललोय आम्ही फुटेजसाठी काय पण करू शकतो. हर्ष, पूर्ण घनदाट जंगलातून आम्ही. जय जवान, जय जवान. काय जय किसान बोलायचा. Best nature of the day.
बस 5 मिनिट.
तो असं एक सेल्फी काढताना गेला ना मागच्या माग. अरे गाईज, एक तासाच्या रनिंग नंतर फायनली आम्ही पोहोचलो आणि तिथे काहीच दिसत नाहीये, पूर्ण धुका धुका. Finally reach.
इथून तुम्ही आवाज माराल तर वरती आवाज पण येतो. लोक येणार होतात ते बघून. आवाज मार इथे. ते तिथे जाऊन मारावं लागेल.
फॉक्सिडी आवाज देणार तुम्हाला. सर्वांचे फोटो सेशन झालेले आहे ट्रेकिंगच्या नावाने, ट्रेकिंगच्या नावाने फोटो सेशन झालेलं आहे. आणि हे आमचे कोण रे तू? फॉक फोक फोटो सेशन झालेलं आहे. चला योग्य, चल चला चला गाईज, चला आता नाश्ता करूया आणि घरी जाऊया. आमची ट्रेकिंग कंप्लीट झाली आहे आणि सर्व आता आमच्या हॉटेलच्या दिशेने चालले आहेत. सो हे आहेत आमचे Rahul Patil.
Good good experience, come on.
हा, nice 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 climate. Over ऍक्टिंगच्या दुनियातच राहायचं आजकाल.
काय ती झाडी.
ही ओव्हर ऍक्टिंगच बोलतात, याला ओव्हर ऍक्टिंगच बोलतात. तर कसं वाटलं तुम्हाला?
It's nice experience. Kindly visit to Upper Deck Resort at लोणावळा.
अरे मराठीत बोल भाई, आपले मराठी चॅनल आहे यार, आपण मराठी आहोत.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ओके. सॉरी सॉरी, रिटेक please.
परत सॉरी, माफ करा.
माफ करा मला. परत आपण काय बोलतो रिटेकला <laughs> मराठीत बोलत.
रिटेक, पुन्हा पुन्हा एकदा, अगेन अगेन म्हणजे पुन्हा एकदा नव्याने.
खूप मजा वाटली आम्हाला एकदम. हवा.
तर राहुल पाटील, कसं वाटलं आजचा एक्सपिरियन्स?
एकदम थरारक अनुभव होता आमच्यासाठी आणि एकदम मस्त, बेस्ट.
एकदम झणझणीत झणझणीत वाटतं, झणझणीत.
मराठीत बोलायचं याच्यात.
जबरदस्त जबरदस्त, एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त, चांगलं वाटतं.
मग आता झणझणीत मिसळ खायची आहे खाली जाऊन, तडका मारून मिसळ खायची आहे आता.
एकदम तडका.
चल ना पुढे, फोटो नाही काढत आहे. लगे शेपटी दाखव, शेपटी दाखव. <laughs> तुला लड़का है यार. राहुल, कैसा लगा तेरे को ये क्लाइमेट आज का?
बोल.
कैसा लगा ट्रैकिंग आज का?
अरे बहुत बहुत खूबसूरत है यार. Clouds have literally come to the surface.
Okay, ऐसा लग रहा है वो सब
Clouds नीचे आ गए.
क्लाउड्स, हाँ क्लाउड नीचे आए सब.
बैकग्राउंड दिखाएगा समझ में आएगा लोगों को.
देखा घुमा, सही ना?
एकदम.
क्लाउड नीचे आहे. ये देख, ये देख.
धरायचा कापून टाकायचा तडाबरोबर.
लीगली तो चुकीचा आहे तर त्याला उडवा.
कापून टाक, कापून टाकायचं रे.
काय बाई थांब थांब, मी बी तंबाखू दे त्याला थोडी, तंबाखू दे. <laughs> तंबाखू दे ना थोडी. सो खूप अशा व्हिडिओ झाल्यात आणि आम्हाला दोन पार्ट बनवायला लागतील, एक पार्टमध्ये होणार नाही, त्यामुळे आम्ही आधीचा पार्ट ट्रॅव्हलिंग म्हणून टाकू आणि सेकंड पार्ट आम्ही ट्रेकिंग म्हणून टाकू. तर खास ट्रेकिंगसाठी एक पार्ट बनवणार आहोत. खूप मजा आली. अशी एन्जॉयमेंट आम्हाला प्रत्येक महिन्याला भेटली पाहिजे. चला तर गाईज करू अजून थोडेफार शूट करू, त्याच्यानंतर आपण ब्लॉग बनवू, 2-3 दिवसात अपलोड करेल.
याच्यावर बसून काढायचं, याच्यावर बसायचं.
आम्ही ब्लॉग इथेच समाप्त करत आहोत आणि निघलो.
म्हणजे आता रिटर्न आम्ही चाललो.